करण सांगितलं आणि त्या पंचकरणामध्ये चंदनानं जसा चौकडच असणारा सुगंध दिला. सांगायचं तात्पर्य म्हणजे हाके महाराजाचा योग या ठिकाणी आला. हाके महाराजाचा आणि आमचे संबंध आपल्या इथले रामकिशन महाराज चौरे पार आमच्या खाल्ल्या बारीला प्रत्येक फोन गेला की आहे. कीर्तनामध्ये भजनामध्ये बी तसेच गायक आहेत ते. आणि ते या ठिकाणी आले त्याबद्दल हाके महाराज तुमचं या जीवाचीवाडीतर्फे सगळ्याकडून अभिनंदन करतो. सांगायचं तात्पर्य म्हणजे सखा भाऊ असेल, वडील असेल, चुलता असेल, रामकिशन महाराज चौरे नानाचे चिरंजीव आहेत आपल्या माळवाल्याचे. त्यांची पुण्यतिथी जर कोण करीत असेल तर एक हाक्या महाराज तीन दिवसाचा सप्ताह करून भूमी ते पुण्यतिथी करतात. त्याबद्दल हाक्या महाराजाचा आम्ही धन्यवाद मानतो, आभार मानतो.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. पळाल्यावरी राम रावण सर्वता करी गाव, ऐसा जाणून द्रष्ट भाव, रावण पाठी देखोनी पळाला.
असं कथेचा विषय आहे. या ठिकाणी असणारा हनुमंतराया राजा भरताला सांगतात, भरता ऐक, जी कथा झालेली आहे कथा सांगावाच कुणाला कळत नाही महाराज. इथं सगळ्या परपंडीच आहे. पिपर पडत असतात बघा चैत्राच्या महिन्यात, बद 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 खाली तसं पिपरवाडा झालाय सगळा. पोती सांगावा कुणाला ही पंचायत पडली आणि ओळखू बी येत नाही कुणाला, कोण झोपलो आणि कोण जागले. आमच्या इकडे कापसाच्या रानात गेलं का गडी का बाई हे ओळखू येत नाही हाके महाराज. बाईला त्या गड्याचं शर्ट आहे आणि गड्याला त्याच्या साडीची चोळी कापूस यायला काय ओळखू येईल कुणाला. पायात बुटं बीत आमच्या इकडे चपला राहिल्याच नाही. आणि बायाच्या ज्या चपला आहेत त्या गड्याकडे आल्या, गड्याचे बूट बायाकडे गेल्या, अशी परिस्थिती झाली. या ठिकाणी असणारा हनुमंतरायानं सांगितलं की असणाऱ्या भरता राजा रावण त्या असणाऱ्या रामाचं बाण बघितलं. राजा रावणाला माहिती पळाल्याच्या पाठीमाग प्रभू रामचंद्र लागत नाहीत म्हणून तो पाठ देऊन पळालेला आहे. इथपर्यंत कथा हनुमंतराय ही भरताला नंदीग्रामला सांगतात.
पळवणी रावण पळवणी रावण
ही ही
विजय झाला रघो नंदन.
हा
पाहू लक्ष्मण तव मृजीपण देखिला.
भरता भरता ऐक, राजा रावण पळालाय, पाठ देऊन पळालाय. ते हुशार आहे राजा रावण, विद्वान होता, साधा नव्हता तो. राजा रावण विद्वान आहे, पण फक्त अहंकारामुळे गेला आहे. असा असणारा राजा रावणाला माहिती होता, पळाला. पुढे काय केलं लक्ष्मण बघणार.
अमृताते केले निर्भय इष्टे शक्ती विशाल न करे रघुपती ब्रह्मवचन न पुरती राखिला.
या ठिकाणी असणारा प्रभू रामचंद्र असणाऱ्या भरता ऐक, राजा रावण पळाल्यावर लक्ष्मणाकडे गेले. त्या असणाऱ्या त्या ज्या ठिकाणी असणारी विजा झाली तिचा हात फिरवला, कारण ब्रह्मशक्ती आहे, ब्रह्मशक्तीची इज्जत सांभाळायची म्हणून प्रभू रामचंद्रांनी हे कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. बोला.
ब्रह्माचा ते क्रमान सर्वतन करे रघु तमा आदिला लोटोनिक धर्म बंधू उत्तम उठवा.
ही वा, या ठिकाणी ब्रह्मदेवाच्या वचनाचं पालन करायचं आहे. रामाला काय अवघड होतं का? कशाला हनुमंत पाठवायचं आहे, कशाला पर्वत आणायचा आहे? पण त्या शक्तीला असणारं ब्रह्मदेवाचं वरदान आहे. ब्रह्मदेवाचं असणारं वरदान खरं करायचं आहे, म्हणून प्रभू रामचंद्रांनी हे नाटक केलेलं आहे. भरताला असणार हनुमंतराय ही कथा नंदीग्रामला सांगतात. बोला.
बोलोनी सुशील वैदराज पुसत झाला रघुराज वेगी उपा सांगे मजा बंधू राजा उठवा.
ही ही हो हो बंधू राज उठवावया. भरता ताबडतोब असणारा जो असणारा डॉक्टर सुषेण वैद्य आहे तो आला आणि त्यानं प्रभू रामचंद्राला सांगितलं सुषेणाला, ए रामा, याला जर उठवायचं लक्ष्मणाला तर या ठिकाणी द्रोणागिरी पर्वतावर जी असणारी वली आहे ती वली आणावा लागेल असं सांगितलं. पुढं काय म्हणले?
सुशील वैदा साबुदे आणि विल्या दिवे औषधी शक्ती भेदली हृदय संध्या ते त्रिशुद्धी विरवया.
हे शाबास. या ठिकाणी असणारा या भरता रामाला असणारा या ठिकाणी सुषेण वैद्यांना सांगितलं, बाबा शक्तीचा लक्ष्मणाला लागलेली नाही, शक्तीचा भेद झालेला आहे असं असणार सुषेण वैद्यानं रामाला सांगितलेलं आहे.
सूर्यान उदय पावता पाहो अन्वय औषधी समाधा
हो हो हो
म्हणून माझा धाडी राम राव महाभाव परिशेषी.
महाभाव म्हणजे सांगायचं हाके महाराज, तुम्ही सुरुवातीला आमच्या इथं आलते दोन तीन वेळेस रामायणाला, त्यावेळेस ही मुलगी बसली सुद्धा नव्हती. तुम्ही आल्यापासून पुढे ते आता नाही का तटकून उठली. आमच्या गुरुवारी हाके महाराज आल्यात, हो तुम्हाला चहा केला, तिथून पुढे शिकली, लिहिता येत नाही, वाचता येत नाही, पण आपलं जसं आळंदीमध्ये त्या झाडाखाली बसून ज्ञानेश्वरी वाचता येते तसा रामायणाचा प्रकार या मुलीचा झालेला आहे. म्हणून असणाऱ्या या ठिकाणी सुषेण वैद्यानं मला या ठिकाणी द्रोणागिरी पर्वत आणायला पाठवलेलं भरता.
मी आलो वेगवत्तर ओळखे औषधी भार तेने लागे पावे उशीर मंग डोंगर उपडिला.
ही ही या ठिकाणी भरता भरता कुठाला कवर सांगायचा मी आलो, तो असणारा एक काळाने मी मोठा राक्षस आडवा आला, बरेच कुठाने वाटाणी झाले. पुन्हा या ठिकाणी असणारा अप्सरा आली, अनेक कुठाने झाले, बाबा उशीर लागला. ही कथा असणार हनुमंतराया भरताला सांगता.
मार्गी जाता तोराविता
ही
तवा बापा रामांकित
हो हो
देखोनी आलो तेथ तवा अद्भुत देखिले.
ए भरता ए भरता, मार्गानं माझं गमन चालू होतं, किती संकट आले तेवढ्याला पाठ देत आलो. पर्वतानं किती छळ दन कोण असणारा पर्वत उपटीला मुळापासून, जसं म्हाताऱ्या माणसाची एखादी दाढ उपटा बघा त्या डॉक्टर खटकून चिमट्या धरता उपटीत आहे, तसंच असणारा तो द्रोणागिरी उपटीला घेऊन चाललो. काय झालं भरता?
राम रूपे भरले चिंता
ही
बोलो ना बहुत.
हा
राम रूपे भरले चिंता बोलो ना बहुत. तेने क्षमा करो रघुनाथ मरकट उदत आवे की.
या ठिकाणी रामाचं चिंतन हमेशा करीत करीत चाललेलं होतं. असणारा द्रोणागिरी हातावर आहे, या ठिकाणी सुवेळीच्या ठिकाणी चाललेलं होतं भरता.
एवढ्यात काय झालं? मी मरकट आहे, पाले खाणार आहे, माकड आहे, मी असणारा पामर आहे. हनुमंतराय भरताला सांगतो,
देखोनी तुझ्या आश्रम अत्यंत झाला विश्व, मध्ये विसरला गमन धर्म, सर्व सम राम सुख.
ही भरता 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 या ठिकाणी श्रीराम जय राम श्रीराम जय राम. हातावर पर्वत आहे पण चेंडू असल्यासारखा वाटतोय. कमून रामनामाचा असणारा जय जयकार करीत मी चाललेलो भरता. त्यावेळेस तो हा बाण आला, काय झालं? विस्मय करायला लागलो भरता. कोण बोलताय? हनुमंतराय हे भरताला कथा सांगतात.
पक्षी शिदंत बोलता
ई
तेने लाजिला वेदांत,
शाबास.
सरस्वतीची चिंता भरमित बहुसप्तित ते देव.
काय आलो काय आलो नंदीग्रामच्या ठिकाणी. जसं या जीवाच्या वाडीमध्ये दोन वर्ष जर सोमवार असो काही असो, श्रीराम जय राम श्रीराम जय राम, काय असणारी मजा आहे, काय असणार या ठिकाणी आहे. नंदीग्राम पाहिलं, पक्षी बी श्रीराम जय राम, झाडं बी श्रीराम जय राम, अहो दगड सुद्धा श्रीराम जय राम म्हणतात. आणि आपण इथं जर जय जयकार केला तर मग श्रीराम जय राम, प्रभू रामचंद्र भगवान की जय. हा चला,
सांडोनी सकळ वस्तर भरत सर्वी निरंतर, भूमीवरती ती एकंत्र निष्परतर राम नामे.
राम नामे सगळे असणारे निरंतर. हो, हमेशा चोवीस तास त्याला म्हणायचं निरंतर, हमेशा असणारा निरंतर श्रीराम जय राम श्रीराम जय राम असा जयघोष या नंदीग्रामच्या ठिकाणी भरता चाललेला आहे. असा असणार सांगू लागलेला हनुमंतरायाच्या असणारी कथा.
ऐका, याच्यानंतर वाचक म्हणून श्री हरिभक्त परायण परमपूज्य भास्कर महाराज चौरे जीवाचीवाडी हे राहतील आणि माऊली महाराज सांगण्यात राहतील, कारण ही नवीन जोडे लवकर पाळवायचे म्हणून बसवायचे.
हा.